हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळेजण? तर आज मी दिवाळीचा फर्स्ट फराळ बनवत आहे आणि ते बी फर्स्ट फराळ आहे गोड शंकरपाळे. आणि इथं सानिध्याला शंकरपाळे खूप आवडतात. ते शंकरपाळेची रेसिपी बघण्यासाठी माझ्याजवळ बसला आहे आणि मेन म्हणजे रेसिपी बघण्यासाठी नाही, खाण्यासाठी बसलेला आहेत. तर आता आम्ही सुरू करत आहोत आणि हर वेळेस दोन वेळेस मी रेसिपी माझ्या चॅनलवरती दाखवली आहे, पण ह्या वेळेस थोडंसं काही आणि खूप सिम्पल लवकर होणारी. तर चला तर आपण शंकरपाळ्याची रेसिपी सुरू करूया. तर ही वाटी आपल्याकडं सगळ्याकडेच असते. तर ह्या वाटीनं मी मैदा मोजत आहे. तर ह्या वाटीनं आपण पाच वाट्या मैदा घेणार आहोत. तर पाच वाट्यासाठी आपण इथं पिठी साखर घेणार आहोत. तर पिठी साखर मी अशा फुल दोन वाट्या घेणार आहोत. आणि पिठी साखर मी आपल्या साखरेचीच तयार केलेली आहे घरच्या घरी मिक्सरमध्ये. तुम्ही गोड कमी खात असाल तर याच्यापेक्षा कमी पण टाकू शकता आणि जास्त खात असाल तर याच्यापेक्षा जास्त पण टाकू शकता. तर हे बघा आपले दोन वाट्या टाकणं झालेले आहेत. आणि याला छानपैकी मी आता याला मस्त आता मिक्स करून घेणार आहेत. एकदम सोपी पद्धत आहे, जास्त झंझट नाही, काही नाही आणि लवकर तयार होते. तर आपण याच्या याच्यामध्ये आता सेम ह्याच वाटीनं तूप घालणार आहोत. तर फ्रेंड मी तूप गरम करून घेतलेलं आहे आणि हे गरम तूप आपल्याला याच्यात टाकायचं आहे मोहन. तुम्ही ते तुपाच्या ऐवजी तेल बी वापरू शकता. आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. याला मी आता हातानेच मिक्स करते, हाताने लवकर होते.
हे बघू शकता, हे असं तयार झालं पाहिजे. तर याला आता मी थंड पाण्यानेच मळून घेणार आहेत, गरम पाणी करणार नाहीत. आणि आपल्याला जेवढं पाणी तर मस्त छान पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला आता. तर हे बघा, पीठ भिजून झालेलं आहे माझं.
तर पीठ आपल्याला जास्त कडक पण नको आहे आणि जास्त नरम पण नको आहे, मध्यम पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि ह्या पिठाला रेस्ट करून द्यायचं आहे पंधरा वीस मिनटं.
हे पीठ जास्त कडक पण नको आहे आपल्याला आणि जास्त नरम.
पीठ रेस्ट झाल्यावरती छान शंकरपाळे बनतात. तर मस्त छान पिठावरती झाकण ठेवून पिठाला रेस्ट करून देऊया.
मी शंकरपाळे करण्यासाठी तेल ठेवले आहेत. आता आपण शंकरपाळे लाटूया. पिठाला आता पंधरा वीस मिनटं झालेले आहेत आणि आपण आता याचे मस्त शंकरपाळे तयार करूया. मस्त तर याला मस्त आपण लाटून हे बघा, आपलं पीठ किती सुंदर झालेलं आहे, अजिबात उलत नाही जास्त. थोडीशी ही पोळी आपली जाडसरच ठेवायची बघा अशीच, तरच शंकरपाळे आपले छान होतात. स्टॉप. तर हे साईडनं कापून घेते मी एकसारखे व्हावं म्हणून. तर मी स्क्वेअरमध्ये हे बघा, इथं तेल पण गरम झालेलं आहे आणि गॅस आपल्याला लो फ्लेमवरतीच ठेवायचा आहे, जास्त फुल नाही करायचा आहे. आपले शंकरपाळे खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला शंकरपाळे हे लो फ्लेमवरतीच तळायचे आहेत. तर हे बघा, मी याच्यातच टाकते डायरेक्ट. त्याच्यात टाकलं का हातावरती तेल उडण्याची भीती वाटते, म्हणून मग मी याच्यात टाकून मग त्याच्यात ट्रान्सफर करते.
शंकरपाळी टाकल्यावरती आपल्याला लगेच हलवायचं नाही आहे. लगेच हलवल्यावरती आपल्याला ते शंकरपाळी तुटण्याची भीती असते. दोन मिनटं तसंच हे करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो करायची.
शंकरपाळे तळत आहेत तोपर्यंत आपण दुसरे शंकरपाळे रेडी करायचे आणि मग लवकर लवकर होतात. शंकरपाळे असे रेडी झालेले आहेत.
आणि सेम ह्याच पद्धतीनं सगळे शंकरपाळे करून घ्यायचे आपल्याला. इकडं माझं श दुसरे शंकरपाळे करण्याची रे तयारी पण झालेली आहेत आणि दुसरं हे शंकरपाळे झालेले आहेत. तर तर चला मी सगळे शंकरपाळे तयार करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आणि इकडं बघा हा सानिध्य शंकरपाळे खाण्यासाठी इथं मस्त छान वाट बघतोय आणि घेतला पण, पण त्याला सांगितलं आहे आता दोन मिनटं थांबून घे, आपण देवासाठी बाजूला काढू आणि मग खाऊ. हे बघा बघा आपले शंकरपाळे किती सुंदर झालेले आहेत, मस्त लेअर आणि हे हे बघा.
तर हे शंकरपाळे खूप सुंदर झालेले आहेत.
किती मस्त.
एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला जसे सांगितले त्या पद्धतीनं करून बघा. खूप काही झंझट नाही आहे आणि एकदम क्रिस्पी होतात, खूप छान होतात. Bye friend.